नमस्कार, माझं नाव आहे समीज गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. बघा, लाडकी बहीण योजना, सर्व लाडक्या बहिणींचा प्रश्न आहे की मे महिन्याचा पैसा जे आहे म्हणजे मे महिन्याचा 11वा हप्ता सर कधी मिळणार, कारण मे महिना जे आहे संपलेला आहे आणि जून महिना, होय लाडक्या बहिणींनो, मे महिना संपला आणि जून महिना लागला तरी मे महिन्याचे पैसे तुम्हाला अजूनपर्यंत का बरं मिळाले नाही. मग आता जून महिना लागला, आता आहे 1 तारीख, तर तुम्हाला जे आहे मे महिना आणि जून महिन्याचे असे 2 हप्ते एकत्रित मिळणार, म्हणजे टोटल 3000 रुपये मिळणार की 1500 1500 रुपये मिळणार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघूया आणि तारीख सुद्धा आलेली आहे, कोणत्या तारखेला पैसे येणार. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करून घ्या आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर बघा, सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर खुशखबर आणि आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. आपल्या चॅनलवर मी नेहमी ऑथेंटिक माहिती देत असतो, जे सत्य असते, जे अधिकृत असते तेच आपण जे आहे बातमी देत असतो. सगळ्याला माहित आहे, जे आपले जुने सबस्क्रायबर्स आहेत त्यांना माहित आहे. तुम्ही आपले जुने सर्व व्हिडिओ बघा, पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पाचवा हप्तापासून तर 10व्या हप्त्यापर्यंत तंतोतंत माहिती दिली आणि सत्य माहिती दिली आणि त्याच तारखेला पैसे आले म्हणजे आले. तर बघा, 11वा हप्ता आणि 12वा हप्ता तुम्हाला एकत्रितरित्या देणार आहे. होय लाडक्या बहिणींनो, काळजीपूर्वक व्हिडिओ बघा, खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आलेला आहे. 11वा आणि 12वा हप्ता असा टोटल तुम्हाला 3000 रुपये देऊ असे महाराष्ट्र शासनाने आदेश दिलेला आहे. आजची 1 तारीख आहे म्हणजे 1 जून, कोणत्या तारखेला तुम्हाला पैसे येणार ते तारीख सुद्धा सांगतो. तर बघा लाडक्या बहिणींनो, पहिली यादी, दुसरी यादी आणि तिसरी यादी लाडकी बहीण योजनेचा मे आणि जून अशा 3 याद्या तयार केलेल्या आहे. तुम्हाला जे आहे तुमच्या अकाउंटमध्ये कधी पैसे येणार ते सुद्धा सांगतो, म्हणून काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. तर बघा लाडक्या बहिणींनो, त्याच्यापेक्षा महत्त्वाची अपडेट आता देतो. नवीन वेळापत्रक आलेलं आहे. मे महिन्याचे पैसे जे आहेत आणि जून महिन्याचे पैसे हे पैसे तुम्हाला देण्यासाठी नवीन वेळापत्रक जे आहे महाराष्ट्र शासनाने तयार केलेलं आहे आणि तुम्हाला मे आणि जून महिन्याचे असे टोटल एकत्रित तुम्हाला 3000 रुपये मिळणार. आपल्या चॅनलवर नेहमी ऑथेंटिक अपडेट मी देत असतो, तुम्हाला माहीतच आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करून घ्या, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण जे आहे बघा नवीन तारीख आलेली आहे, नवीन तारीख आलेली आहे आणि त्यामध्ये तुम्हाला जे आहे टोटल 3000 रुपये देऊ असं महाराष्ट्र शासनाने डायरेक्ट सांगितलेलं आहे. आणि लाडक्या बहिणींनो बघा, त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे नवीन 4 नियमानुसार 11वा हप्ता आणि 12वा हप्ता वाटप होणार आहे. नवीन 4 नियम लावलेले आहे. कोणते नवीन 4 नियम लावलेले आहे बघा. लाडकी बहीण योजनेमध्ये जे आहे ही योजना गरीब, घरकाम करणारे, भंगार वेचणारे, कचरा गोळा करणारे अशा गरीब आणि होतकरू महिलांसाठी होती, ज्यांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या कमी आहे. परंतु बघा, नवीन एक सर्वे झाला आणि तपासणी चालू आहे लाडक्या बहिणींनो. त्या तपासणीमध्ये काय आढळलं की जे सरकारी कर्मचारी आहे, म्हणजे जे महिला सरकारी नोकरीवर आहे, त्यांचे पती नाही तर स्वतःच त्यांनी सरकारी नोकरीवर आहे, त्यांनी सुद्धा ह्या योजनेमध्ये फॉर्म भरला आणि ह्या योजनेचा जे आहे लाभ घेत आहे. म्हणजे पहिला हप्ता, दुसरा हप्ता तर 10व्या हप्त्यापर्यंत त्यांना पैसे मिळाले, म्हणजे टोटल 16,500 रुपये हे शासनाच्या निदर्शनास आले. तर शासनाने ताबडतोब निर्णय जे आहे घेतला आणि त्यांना जे आहे त्यांचे पैसे वसूल होणार आहे. होय लाडक्या बहिणींनो, त्यांचे पैसे जे आहे वसूल होणार आहे. त्याच्यामुळे जे आहे काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे. आणखीन 2 मिनिट व्हिडिओ बघा, तुम्हाला 11वा आणि 12वा हप्ता कधी मिळेल ते तारीख सुद्धा सांगतो. तर बघा, ते महिला ज्या आहे अपात्र झाल्या आणि त्यांना जे आहे पैसे वसूल होणार आहे, त्याच्यामुळे जे आहे मे महिन्याचे पैसे तुम्हाला तुमच्या खात्यात आले नाही. मुख्य कारण म्हणजे असा मोठा घोटाळा, असा मोठा स्कॅम लाडकी बहीण योजनेत झालेला आहे, त्याच्यामुळे जे आहे तुम्हाला मे महिन्याचे पैसे आले नाही. परंतु काळजी करू नका, तुम्हाला पैसे येणार आहे. तारीख आलेली आहे, तारीख सांगतो बघा. तर आता सर्व बहिणींना पैसे मिळणार नाही, कारण सर्व बहिणींना जे पैसे कारण मिळणार नाही. तर बघा, आज सकाळी 2652 महिला अपात्र झालेल्या आहे. जे मी म्हटलं होतं ना की सरकारी कर्मचारी म्हणजे स्वतःच नोकरीवर आहे, कोणी पोलीस आहे, कोणी तलाठी आहे, कोणी ग्रामसेविका आहे, तर कोणी असे सरकारी गव्हर्नमेंट्सवर नोकरीवर असल्यामुळे ह्या महिलांना जे आता अपात्र ठरवलेले आहे. लाडक्या बहिणींनो, खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये सरकारला फसवलेलं आहे, त्यांनी सरकारची फसवणूक केलेली आहे. तर त्यांना जे आहे त्यांना दंड भरावा लागणार, त्यांचा 16,500 रुपये परत घेणार किंवा सरकारी नोकरीला सुद्धा मुकावं लागणार, अशी मोठी मागणी जी आहे लाडक्या बहिणी करत आहे. म्हणजे गरिबाचा घास तुम्ही खाऊ नका, गरिबाचा जे आहे अधिकार तुम्ही घेऊ नका, अशा कोण मागणी करत आहे सर्व लाडक्या बहिणींनी की गरिबांना कधी पण गरिबांवर अत्याचार होतो म्हणून. आणि ही लाडकी बहीण योजना गरिबांसाठी होती आणि फायदा श्रीमंत महिला घेत आहे म्हणून जे आहे अशी मागणी घेत आहे. म्हणून तुम्ही स्वतःहून जे अर्ज मागे घेतला तर तुमच्यावर कारवाई होणार नाही, दंड होणार नाही. तर कोणी पण लाडक्या बहीण योजनेमध्ये जर स्वतः असेल सरकारी नोकरीवर तर अर्ज स्वतःहून मागे घ्यावा किंवा असं महाराष्ट्र शासनाने स्पष्ट सांगितलेलं आहे. तर बघा, मे आणि जून महिन्याचे पैसे कधी मिळणार ती तारीख सांगतो आता तुम्हाला. आणि काळजीपूर्वक बघा, 6 लाख बहिणींची पडताळणी सुरू झालेली आहे. 6 लाख मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये 6 लाख अशा जे आहे महिला आहे की जे सरकारी नोकरीवर असू शकते. इतका प्रचंड आकडा जे आहे महाराष्ट्र शासनापुढे आलेला आहे. म्हणून सांगतो की तुम्ही ह्या योजनेमध्ये जर टिकून राहायचं असेल, ह्या योजनेमध्ये जर तुम्हाला पैसे असेच मिळत राहावं असं तुम्हाला वाटत असेल तर व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. मी तुम्हाला संपूर्ण माहिती देतो आजच्या व्हिडिओमध्ये. आणि 11वा आणि 12वा हप्ता म्हणजे मे आणि जून महिन्याचे 3000 कधी मिळणार ते सुद्धा सांगतो, कारण तारीख आलेली आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, 6 लाख जे आहे या योजनेतून महिला वगळल्या जाऊ शकते. आणि त्याच्यापेक्षा महत्वाचा आणि खूपच महत्वाची अपडेट देतो आता तुम्हाला. तर बघा, वेळापत्रक आलेलं आहे. 11वा आणि 12वा हप्त्याचं जे आहे वेळापत्रक आलेलं आहे. तुम्हाला जे आहे पैसे मिळणार आहे, काळजी करू नका. 11वा आणि 12वा हप्ता टोटल 3000 रुपये देणार आहे, काळजी करू नका असं स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. 4 कोणते असे नवीन नियम आहे, जे 4 नवीन नियम लावले ते असे 4 कोणते नियम आहे ते सुद्धा सांगतो की पैसे तुम्हाला येतच राहो, ह्या योजनेत तुम्ही टिकून राहिल्या पाहिजेत. सर्व बहिणींना 11वा आणि 12वा हप्ता मिळणार नाही आहे, कारण सरकारची फसवणूक केली आहे, सरकारला माहीत झालेलं आहे. म्हणून जे आहे पडताळणी आणखीन कसून होणार आहे. त्याच्यामुळे जे आहे तुम्ही व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तुमचं नाव यादीत तर नाही ना, तुम्ही अपात्र तर झाले ना नाहीत ना. मला तुमचं जिल्हा कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा, तुमचं संपूर्ण नाव मी यादी दाखवतो. अपात्र आणि पात्रची यादी सुद्धा आलेली आहे, तर तुम्हाला यादी हवी असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. तर बघा लाडक्या बहिणींनो, पहिली यादीतील महिलांना 3000 रुपये मिळणार आहे. ज्या यादीमध्ये जे पात्र महिला आहे त्यांना 3000 रुपये मिळणार आहे. स्पष्ट अशी यादी तयार केलेली आहे महाराष्ट्र शासनाने. आणि जे 3 यादीमध्ये आहे, जे तिसरी यादी आहे त्यांना जे आहे नाही 3000 मिळणार नाही, 1500, त्यांना फक्त 500 रुपये मिळणार आहे. कारण ते महिला जे शेतकरी आहे, ज्याच्या नावी शेती आहे त्या महिलांना 1500 रुपये मिळणार नाही असं सुद्धा स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यांना फक्त आता 500 रुपये याच्या पुढे मिळत राहणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, ज्या महिलांना यादीत नाव येणार नाही, म्हणजे ज्या महिलांचं यादीमध्ये नाव येणार नाही त्यांना डायरेक्ट अपात्र घोषित केलेलं आहे. ज्या महिला या यादीत नाहीत हे डायरेक्ट अपात्र आहे. तुम्हाला 11वा हप्ता मिळणार नाही, तुम्हाला 12वा हप्ता मिळणार नाही, तुम्हाला पैसे येणारच नाही. म्हणून लाडक्या बहिणींनो, मी नेहमी ऑथेंटिक आणि जे सत्य आणि खरी माहिती असते तेच तुम्हाला देत असतो. जे जुने सबस्क्रायबर्स आहे, जे जुने युजर्स आहे त्यांना माहीतच आहे आपल्या चॅनलवर नेहमी खरी आणि सत्य माहिती मिळते म्हणून. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला मे आणि जून महिन्याचे पैसे एकत्रितरित्या देऊ असं कोणा सांगितलं तर महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे. होय लाडक्या बहिणींनो, बघा, महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला 11वा आणि 12वा हप्ता म्हणजे मे महिन्याचा आणि जून महिन्याचा पैसा एकत्रितरित्या देऊ. बघा, लाडकीची पडताळणी कोणत्या योजनेच्या अंमलबजावणीतील सर्वसाधारण व नियमित प्रक्रिया आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीतील ही प्रक्रिया राबवली जात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट जे याच्यामध्ये हे आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांची यादी जे आहे तयार होत आहे आणि प्रक्रिया जी आहे सुरू आहे. म्हणजे 11वा आणि 12वा हप्त्याची जी आहे तुम्हाला प्रक्रिया जी आहे चालू आहे. हे ट्विट बघा, 30 तारखेचं आहे, 30 मेचा, आजची 1 जून आहे. तर लगेच तुम्हाला 1-2 दिवसात जे आहे पैसे येणार. कोणत्या बँकेत पैसे येणार सर्वात आधी ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये बघून घ्या. तुमची कोणती बँक आहे कमेंट बॉक्समध्ये लगेच कमेंट्स करून सांगा, म्हणजे मी लगेच तुम्हाला रिप्लाय देऊ. आणि बघा, Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra, Bank of Canara ह्या बँकेत सगळ्यात आधी पैसे जाणार आहे. त्याच्यानंतर जे आहे सेंट्रल बँक आहे, इंडियन बँक आहे आणि पंजाब नॅशनल बँक आहे, SBI आहे आणि युनो बँक आहे. ह्या बँकेत जे आहे तिसऱ्या नंबरवर जाणार आहे पैसे. तुमची कोणती बँक आहे लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट सांगा. बघा, आश्चर्याचा धक्का बसलेला आहे लाडक्या बहिणी अपात्र झालेला आहे ना, तर त्यांना अपात्रचा धक्का बसलेला आहे. आणि सरकारी कर्मचारी होत्या महिला, मस्त बँकेमध्ये जाऊन कम्प्युटरचं काम करे किंवा सरकारी जी आहे नोकरी करे, 50,000 पगार, 1 लाख रुपये पगार, तरी 1500 रुपयासाठी फॉर्म भरला. आता एक तर नोकरी जाणार किंवा मग वसुली होणार. म्हणून लाडक्या बहिणींनो, तुम्ही स्वतःहून अर्ज मागे घ्या. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाची अपडेट आता देतो, म्हणजे जे सरकारी कर्मचारी होत्या, गलगंट पगार होता, फोर व्हीलर मध्ये फिरत होत्या मस्त बसून आणि 1500 रुपये घेत होते. आणि 1500 रुपये कशासाठी, तर आमचा मेकअपचा खर्च होते म्हणून. तर लाडक्या बहिणींनो, लालच करू नका. लालच जे आहे खूप खराब आहे असं आपल्या प्राचीन काळापासून आपल्याला सांगितलेलं आहे की लालच खूप खराब आहे. म्हणून आता तुमची सरकारी नोकरी गेली तर तुम्ही सांगा तुम्हाला किती वाईट वाटेल. म्हणून ह्या योजनेत जे आहे गरिबांना फायदा घेऊ द्या, गरिबांची योजना आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, महिलांना जे आहे तुम्हाला पैसे मे महिन्याचे आणि जून महिन्याचे जर तुमच्या खात्यात जर तुम्हाला मिळत राहावं असं तुम्हाला वाटत आहे, तुमची योजना कधीच बंद पडली नाही पाहिजे, कंटिन्यू 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष योजना सुरूच राहिली पाहिजे. तर लाडक्या बहिणींनो, आधार कार्ड आणि बँक डीबीटी लिंक आहे की नाही आहे, तुमचं डीबीटी ऍक्टिव्ह आहे की नाही आहे ते सुद्धा चेक करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ज्यांचं हे डीबीटी लिंक आहे, ज्यांचं EKYC होऊन आहे, ज्यांचं KYC होऊन आहे, त्यांना काळजी करायची गरज नाही, त्यांच्या खात्यात पैसे येणार म्हणजे येणार. 11वा आणि 12वा हप्ता एकत्रितरित्या देऊ असं स्पष्ट झालेलं आहे. इंडिया पोस्ट पेमेंट बँक, भारतीय स्टेट बँक, त्यांना पण पैसे येणार आहे, त्यांनी सुद्धा काळजी करू नका. मग पैसे कोणाला येणार नाही? बघा लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. पैसे कोणाला येणार नाही? जे डिस्ट्रिक्टनुसार बँक असते ना, सहकारी बँक झालं, कॉपरेटिव्ह बँक झालं, त्यांना पैसे यायला अडचण जाऊ शकते. म्हणून जे आहे पोस्टात जा, पोस्टाचं बँक अकाउंट खोला आणि लगेच पैसे मिळवा. बघा लाडक्या बहिणींनो, त्याच्यापेक्षा महत्त्वाची अपडेट देतो आणि खूपच महत्त्वाची अपडेट आहे. बघा, धक्कादायक 2500 सरकारी महिला कर्मचारी निघाल्या, लाडक्या बहीण पैशाची वसुली होणार. बघा, 2500 लाडक्या बहिणी सरकारी कर्मचारी निघाल्या आणि त्यांची वसुली होणार आहे. म्हणून मी खरी आणि सत्य माहिती देत असतो आपल्या चॅनलवर. तर तुम्हाला अशीच लाडकी बहीण योजनेबद्दल जे माहिती हवी असल्यास व्हिडिओ एकदा लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकाच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.